Shirpur तालुक्यातील थाळनेर येथील मुख्य बाजारपेठेतील विद्युत तार तुटून येणाऱ्या मोटरसायकलवर पडून त्या मोटरसायकलने अचानक पेट घेतला. मात्र मोटरसायकल सवार दैव बलवत्तर म्हणून वाचला. याबाबत सविस्तर वृत्त असे की गेल्या 2 दिवसांपूर्वी मुख्य बाजारपेठेतील विद्युत प्रवाह करणाऱ्या पोलला खासगी मालवाहतूक गाडीने जबर धडक दिल्याने तो पोल वाकून गेला. त्यावेळी शैलेश ठाकूर ते हेमंत चौधरी यांच्या घरासमोरील दोघी पोलमधील तार एकमेकात गुंडाळून लाईट बंद झाली होती. त्यावेळी महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी हलगर्जीपणा करत तात्पुरते तार काढून लाईट सुरू केली. महावितरणने दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी दुरुस्ती करणे गरजेचे होते, परंतु त्याकडे 2 दिवसांपासून दुर्लक्ष करण्यात आले आहे. दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 8:15 वाजेच्या सुमारास पोळा सणाच्या पूर्वसंध्येला बाजारातून बाजार करून योगेश भरत मराठे हा तरुण घरी परतत असताना त्या नादुरुस्त पोलवर विद्युत प्रवाह करणारा तार अचानक तुटून त्याच्या दुचाकी क्रमांक MH 18 BK 9750 या मोटरसायकलवर पडल्याने मोटरसायकलने त्वरित पेट घेतला. गल्लीतील तरुणांनी प्रसंगवाधन राखत आगीवर नियंत्रण मिळवण्याच्या आटोकात प्रयत्न केला. या आगीत तरुण जखमी झालेला आहे. महावितरणाच्या कंपनीचा गलथान कारभारा विरोधात नागरिकातून संतप्त प्रतिक्रिया उमटत असून दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाईची मागणी होत आहे.